नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील चंद्रभागेच्या काठावर आहे. आपण पाहू शकताय चंद्रभागा या शेजारी जे आम्ही व्हिज्युअल आपल्याला दाखवायला लागलो, जे व्हिडिओ आपल्याला दाखवत आहोत, ते व्हिडिओ आत्ता या घडीला 4 वाजून 23 मिनटं झालेले आहेत. या टायमिंगला पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पात्राची परिस्थिती कशी आहे ते आम्ही शेजारचे व्हिडिओ तुम्ही बघू शकताय, कशा पद्धतीनं पाण्याची आत्ता परिस्थिती आहे ती. आणि आत्ता माझ्या हाती आलेल्या माहितीनुसार आज पंढरपूरमधले आंबे चिंचोलीचे उचेठाण बंधारा, पिराची कुरोली ते पटवर्धन कुरोली बंधारा, पिराची कुरोली ते खळवे पूल, आजनसोंड ते मुंडेवाडी बंधारा, शंकरगाव नळी ते बठाण बंधारा, वाखरीचा लहान पूल, पंढरपूरचा दगडी पूल व बंधारा, शेळवेतला कासाळगंगा पूल, सरकोली ते पुळूज बंधारा, सरकोली ते उचेठाण पूल, सरकोली ते पुळूज बंधारा आणि पुळूज ते पुळूजवाडी ओढ्यावरील पूल आणि गुरसाळे ते कवठाळी बंधारा हे सर्व बंधारे आणि हे सर्व पूल पाण्याखाली गेलेले आहेत. परंतु आज पंढरपूरची आत्ताच्या घडीला चंद्रभागेची पाणी पातळी आता हळूहळू कमी होत आहे. आज दुपारी 2 वाजता अधिकृत आकडेवारी आलेल्यानुसार पंढरपूरच्या भीमा पात्रामध्ये, चंद्रभागेच्या पात्रामध्ये तब्बल 87,913 क्युसेक्स एवढा विसर्ग आत्ता सध्या सुरू आहे. काल रात्री 90,000च्या पुढं हा विसर्ग सुरू होता, त्यावरून अंदाज व्यक्त केला जात होता की पंढरपूरला महापूर येणार आहे. परंतु सध्या तरी पंढरपूरकरांच्या वर असलेलं महापुराचं संकट टळलेलं आहे असंच म्हणता येईल. पुढील काळात उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर आणखी काही पाऊस झाला आणि पाण्याच्या धरणामध्ये आवक वाढली तर पुढील धोका टाळण्यासाठी उजनी धरणातून जर आणखी काही विसर्ग वाढला तरीसुद्धा महापुराचा धोका सध्या तरी पंढरपूरकराला संभवत नाही. त्यामुळं पंढरपूरकरांनी घाबरून जाण्याचं सध्या तरी कोणतंही चिन्ह या ठिकाणी दिसून येत नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.